मित्र हो, मधुमेह या आजारावरती शास्त्रीय माहिती सांगणारे बरेच व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती बनवले. तुम्ही त्या प्रत्येक व्हिडिओला अतिशय चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. परंतु बऱ्याच जणांनी प्रश्न विचारले, डॉक्टर, आम्हाला मधुमेह आहे, डायबेटीस आहे, अशा वेळी आमची रक्तातली साखर, खास करून सकाळची जी आहे उपाशीपोटीची फास्टिंग शुगर, ही दरवेळी जास्तच येते. यासाठी तुमच्याकडे काही उपाय आहे का किंवा तुम्ही आम्हाला काही टिप्स द्याल का? तर नक्कीच मित्र हो, सकाळी उपाशी पोटीची साखर जर आपली नियंत्रित असेल तर दिवसभर आपलं शरीर आपल्या रक्तातली साखर चांगल्या प्रकारे नियंत्रित करू शकतं, ठेवू शकतं. आणि म्हणून सकाळच्या उपाशी पोटीच्या साखरेला डायबिटीसच्या रुग्णामध्ये अनन्यसाधारण महत्व आहे. त्यामुळं मधुमेही रुग्णांनी किंवा त्यांच्या डॉक्टरांनी देखील या सकाळच्या उपाशी पोटीच्या साखरेवरती जास्त लक्ष केंद्रित करणं अत्यंत गरजेचं आहे. बरेच जण म्हणतात, डॉक्टर, आम्हाला मधुमेह असल्यामुळे आम्ही गोड खातच नाही, त्यातल्या त्यात रात्री तर आम्ही कधीच गोड खात नाही किंवा साखरेचे पदार्थ देखील अजिबात खात नाहीत, साखर देखील खात नाहीत, तरी सुद्धा आमची रक्तातली साखर सकाळी उपाशीपोटी जास्तच येते. औषध गोळ्या व्यवस्थित घेतो, इन्सुलिनचा डोस देखील व्यवस्थित घेतो, तरी सुद्धा रक्तातली साखर सकाळी जास्तच येते. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फास्टिंग ब्लड शुगर जास्त येण्यामागं कुठली कुठली मुख्य कारणं असतात, ती कारणं कशा प्रकारे आपण दूर करू शकतो आणि ही सकाळची उपाशीपोटीची जी साखर आहे ती नैसर्गिकरित्या कंट्रोल करण्यासाठी घरच्या घरी कुठले कुठले उपाय करू शकतो याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती सांगणार आहे. याच्यामध्ये शास्त्रीय तथ्य आहे, सायंटिफिक बेस आहे. जर तुम्हाला हे शास्त्रीय तथ्य कळालं तर तुमच्या ते मनामध्ये चांगलं बसेल, तुमचा मेंदू त्याला चांगलं मनावर घेईल आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित फॉलो कराल आणि पुढच्या संपूर्ण आयुष्यभरामध्ये तुमच्या फास्टिंगची ब्लड शुगर लेवल कधीही वाढणार नाही. पर्यायानं तुमच्या दिवसभराची साखर देखील रक्तातील अतिशय चांगल्या प्रकारे नियंत्रित राहील, कंट्रोल राहील याची खात्री देतो. आणि ही सगळी माहिती मी तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये अगदी सविस्तर सांगणार आहे. विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका नेहमीसारखं आणि मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. जर तुम्ही पुढे पुढे पळत ऐकलं, मध्ये मध्ये स्किप केलं तर तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होण्याच्या ऐवजी तोटाच होऊन बसेल. अर्थात तुमची फास्टिंगची शुगर कमी होण्याच्या ऐवजी ती जास्त वाढून बसेल आणि तुम्हाला त्याचा तोटा होईल. मित्र हो, तुमचं, तुमच्या कुटुंबियाचं आणि तुमच्या मित्र नातेवाईकांचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगलं राहावं, नैसर्गिकरित्या ते ठणठणीत राहावं, तुम्हाला कुठल्याही औषध गोळीची गरज पडू नये, असलेला आजार तुमचा कंट्रोल व्हावा, औषध गोळ्या कमी व्हाव्या, बंद व्हाव्या, एकूणच तुमचं जीवनमान सुधारावं, त्याच्यामध्ये एक स्टँडर्डनेस यावं, ते निरोगी राहावं, हेल्दी राहावं तुम्ही मनानं आणि शरीरानं, यासाठी म्हणून गेली 3-4 वर्ष आपण आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती सांगणारे व्हिडिओ बनवत आहोत. त्याला तुम्ही अत्यंत चांगला प्रतिसाद देत आहात. मात्र असं लक्षात आलंय की बरेच जण व्हिडिओ बघतात, लाईक करतात, कमेंट करतात, परंतु सबस्क्राईब करत नाहीत. त्यामुळे माझी तुम्हाला हात जोडून विनंती असेल की हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, त्याचा फायदा तुम्हालाच होणार आहे. त्याचं कारण असं की जेव्हा तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब कराल तेव्हा माझे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील. मी व्हिडिओ टाकल्याबरोबर तुम्हाला तो लगेचच लक्षात येईल आणि तुमच्या नजरेखाली येईल. तो कुठलाही चांगला महत्वाचा व्हिडिओ आरोग्यविषयक असणारा तुमचा चुकणार नाही म्हणून तुम्हाला हे सबस्क्रिप्शन करायचंय आणि बेल आयकॉनचं बटन देखील दाबायचंय, जेणेकरून तुम्हाला माझे सर्व आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओज अगदी सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, सगळ्यात सुरुवातीला पाहूया सकाळी उपाशीपोटीची फास्टिंगची शुगर मधुमेही रुग्णांमध्ये नॉर्मल किती असावी, तर ती 70 ते 130 इतकी असावी. जर मधुमेह नसेल, डायबिटीस नसेल तर 110 पर्यंत नॉर्मल समजली जाते. पण डायबिटीस असेल, औषध गोळ्या चालू असतील तर 130 पर्यंत देखील आपण नॉर्मल म्हणतो. परंतु ज्यावेळेस ही साखर 130 140 पेक्षा जास्त वाढते उपाशीपोटीची, तेव्हा कुठं काहीतरी गडबड होते आणि त्याचा परिणाम म्हणून दिवसभर आपल्या रक्तातली साखर ही जास्त वाढलेली राहते आणि त्याचा विपरीत परिणाम आपल्या डोळ्यावर होतो, किडनीवर होतो, हार्टवर होतो, रक्तवाहिन्यांवरती होतो, चेतापेशींवरती होतो. मग डायबेटिक न्यूरोपॅथी, नेफ्रोपॅथी होते, डायबेटिक रेटिनोपॅथी होते आणि एकूणच आपलं जीवनमान खालावून जातं. त्यामुळे आपली ही फास्टिंगची शुगर जी आहे ती जास्त येण्यामागची कारणं आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. मी नेहमी तुम्हाला सांगतो की कुठल्याही आजाराचं तुम्ही कारण समजून घ्या आणि ते कारण समजून तुम्ही ते प्रामाणिकपणे दूर करण्याचा जर प्रयत्न केला ना तर तुम्हाला औषध गोळी सुद्धा गरज लागणार नाही. हे मी तुम्हाला सायंटिफिक सांगायला लागलोय सगळं. आणि कारण समजून न घेता त्याच्यावरती औषधोपचार करणं म्हणजे पालत्या घड्यावर पाणी आहे. कितीही तुम्ही औषध गोळ्या घ्या, जगाच्या पाठीवर कुठेही जा, तुमच्या आजाराचं कारण जोपर्यंत तुम्ही दूर करणार नाही तुमचा आजार कायमस्वरूपी बंद होणार नाही, नियंत्रित राहणार नाही. त्यामुळे ही कारणं तुम्हाला समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. मित्र हो, सकाळी उपाशी पोटीची साखर का बरं वाढते याची कारणं जर तुम्हाला समजून घ्यायची असतील तर त्यासाठी एक छोटंसं काम तुम्हाला करायचंय. ते कुठलं काम आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या रक्ताची साखर घरच्या घरी तपासायची. त्याच्यासाठी तुम्ही ग्लुकोमीटर घेऊ शकता. एक शुगर तपासायचं छोटं यंत्र असतं, बऱ्याच जणांच्या घरामध्ये ते आली आहे, सर्रास सगळ्यांच्या डायबिटीस असणाऱ्या लोकांच्या घरामध्ये ते आहे. नसेल तर तुम्ही खरेदी करा, 1500 2000 पर्यंत येतं, परंतु ते जीव वाचवणार आहे तुमचं. तुम्हाला ऐनवेळी इमर्जन्सीमध्ये ते कधीही कामाला येऊ शकतं आणि तुमच्या डॉक्टरांचा सल्ला तुम्हाला घेता येऊ शकतं. लागलीच दवाखान्यामध्ये जाऊन तुमचा जीव देखील वाचवणारं हे यंत्र आहे छोटंसं, ज्याला ग्लुकोमीटर म्हणतो आपण. या ग्लुकोमीटरच्या साहाय्याने तुम्हाला 3 वेळा तुमच्या रक्तातील साखरेची तपासणी करायची. कुठल्या कुठल्या 3 वेळा? अर्थातच जेव्हा आपण सकाळच्या साखरेबद्दल बोलतो तेव्हा आपल्याला रात्रीच्या बद्दल देखील बोलावं लागतं, कारण सकाळच्या साखरेचा आणि तुमच्या रात्रीचा अत्यंत जवळचा संबंध आहे. त्यामुळे 3 वेळा तुम्हाला ही साखर तपासायची. कुठल्या कुठल्या? रात्रीच्या जेवणानंतर म्हणजे साधारण 2-2.5 तासानंतर झोपताना तुम्ही ही साखर तपासा. त्याच्यानंतर दुसरी वेळ आहे ती म्हणजे मध्यरात्र किंवा पहाटे 2 ते 3च्या दरम्यान तुम्हाला ही साखर तपासायची आहे. आणि सकाळी उपाशी पोटी म्हणजेच साधारण 7 ते 8च्या दरम्यान तुम्हाला ही साखर तपासायची आहे. कुठल्याही एका दिवशी तपासा किंवा आठवड्यातून 2-3 दिवस ही तपासू शकता, जेणेकरून तुमच्या रक्तातील साखरेचं रात्रभरातलं जे प्रमाण आहे ते कशा प्रकारे राहतं याचा एक अंदाज येईल तुम्हाला आणि तुमच्या डॉक्टरांना देखील. आता ह्या 3 तपासण्यामध्ये 3 महत्वाच्या शक्यता आहेत. पहिली शक्यता अशी आहे की रात्रीचं जेवण केल्यानंतर 2-2.5 तासांनी जेव्हा साखर तपासता तुम्ही तेव्हा ती जास्त वाढलेली दिसते.
आणि जेव्हा ही रात्री झोपतानाची साखर जास्त वाढलेली असते तेव्हा साहजिकच आहे तुमच्या सकाळी उपाशीपोटीची साखर देखील वाढलेली दिसून येईल. त्यामुळे सकाळी फास्टिंगची शुगर जर तुम्हाला कंट्रोल करायची असेल तर रात्री झोपतानाची साखर तुमची कंट्रोलमध्ये आलीच पाहिजे, किंबहुना ती कंट्रोल केलीच पाहिजे. यासाठी तुम्हाला साध्या सोप्या गोष्टी करायच्या आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट आहे, रात्रीचं जेवण तुम्ही शक्यतो लवकर करा, 7च्या अगोदर करा, अजून शक्य असेल तर सूर्यास्ताच्या अगोदर करा. दुसरं, रात्रीचं जेवण तुम्ही कमी करा. काही जण म्हणतील कमी केल्यानंतर आम्हाला परत भूक लागते, त्यासाठी देखील काय करायचं मी तुम्हाला सांगणार आहे पुढे. यासोबतच रात्रीच्या जेवणामध्ये कार्बोहायड्रेट युक्त पदार्थाचं प्रमाण तुम्ही कमी घ्या. कार्बोहायड्रेट जास्त कशामध्ये आहे? भात, भाकरी आणि चपातीमध्ये आहे. याचं प्रमाण तुम्ही करा आणि प्रोटीनयुक्त आहार, फायबरयुक्त आहार तुम्ही रात्रीच्या वेळेला जास्त प्रमाणामध्ये घ्या तुलनेनं. नेमकं काय खायचं हे तुम्हाला मी शेवटी सांगणारच आहे. आणि अजून एक महत्वाची गोष्ट, रात्रीचं जेवण झाल्यानंतर 1-1.5 तासांनी किमान 100 पावलं तरी तुम्ही चालली पाहिजेत. शतपावली ज्याला आपण म्हणतो त्याच्यापेक्षा जास्त चालता आली तुमच्या शरीराला सहन होण्या इतकं तुम्ही चाला, नक्कीच तुम्हाला याचा चांगला फायदा होईल. आणि एवढं सगळं करून सुद्धा तुमच्या रात्रीच्या जेवणानंतरची साखर ही नॉर्मल होत नसेल तर तेव्हा मात्र तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा आवर्जून सल्ला घ्या. डॉक्टर तुमच्या औषध गोळीचा डोस असेल किंवा त्याचा प्रकार असेल तर तो बदलून बघतील आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. दुसरी शक्यता अशी आहे की रात्रीच्या जेवणानंतरची साखर तुमची नॉर्मल असते, साधारण 160-170च्या खालीच असते, परंतु मध्यरात्री जेव्हा 2-3च्या दरम्यान तुम्ही बघता तेव्हा ती वाढलेली असते आणि तेव्हा जर ती वाढलेली असेल तर तुमची फास्टिंगची साखर देखील खूप वेगाने वाढलेलीच दिसून येईल. तर असं का होतं, त्याच्यामागे एक महत्वाचं कारण असू शकतं, नीट लक्ष देऊन ऐका. जेव्हा रात्र संपून पहाट व्हायला लागते, दुसरा दिवस सुरू व्हायला लागतो, तेव्हा आपल्या शरीरामध्ये काही विशिष्ट संप्रेरक अर्थात हॉर्मोन्स स्रावायला लागतात, ज्याचा परिणाम म्हणून शरीरामध्ये उद्याच्या दिवसभराच्या कामासाठी लागणारी जी ऊर्जा आहे आणि त्या ऊर्जेसाठी लागणारी जी साखर आहे ती तयार करण्याची प्रक्रिया शरीरामध्ये सुरू होते. अर्थातच ते शरीराचं कामच आहे, कारण सकाळी उठून तुम्हाला तुमच्या कामाला लागायचंय, शारीरिक कष्ट आहे, मानसिक कष्ट आहे, अजून काय आहे, दिवसभराच्या छोट्या मोठ्या हालचाली आहे, त्याच्यासाठी आपल्याला ऊर्जा लागते आणि ही ऊर्जा आपल्याला अर्थातच साखरेतून मिळते आणि त्याची तयारी शरीराला सकाळी पहाटेपासूनच करावी लागते. आपण जरी कितीही उशिरा उठलो तरी आपलं शरीर खूप लवकर हे काम सुरू करतं आणि त्याचाच परिणाम म्हणून ह्या संप्रेरकाच्या मुळे ही साखर खूप वेगानं वाढते. आता तुम्ही म्हणाल मग डायबिटीस नसणाऱ्या रुग्णांच्या मध्ये असं होत नाही का? हो होतं, सगळ्यांच्या मध्येच होतं. तुम्हाला डायबिटीस असो किंवा नसो, सगळ्यांच्या मध्येच ही संप्रेरक स्रावली जातात, सगळ्यांच्या मध्ये शरीरामध्ये साखर तयार करण्याची प्रक्रिया पहाटेच्या वेळेला सुरू होते, अगदी तसंच. पण मात्र जर तुम्हाला डायबिटीस असेल तर तुमचं इन्सुलिन तिथे व्यवस्थित काम करत नाही किंवा असेल तरी सुद्धा त्याचा व्यवस्थित परिणाम तुमच्या साखरेवरती होत नाही ज्यावेळेस तुम्हाला इन्सुलिन रेजिस्टन्स झालेला असतो. मग अशा वेळी काय होतं की साखर खूप वेगानं वाढून बसते मिडनाईटच्या वेळेला, पहाटेच्या वेळेला, आणि सकाळी ती तशीच तुम्हाला रक्तामध्ये आढळते आणि तुम्ही म्हणता की मग सकाळी ही वाढलेली दिसून येते.
जर तुम्हाला डायबिटीस नसेल तर तेव्हा मात्र ही सकाळी वाढलेली दिसत नाही. का? कारण डायबिटीस नसल्यामुळे इन्सुलिन चांगलं काम करत आहे आणि इन्सुलिन त्या वाढलेल्या साखरेला कुठेतरी लेवलला आणण्याचं, नॉर्मल करण्याचं एक प्रयत्न नैसर्गिकरित्या करतं. त्यामुळे नॉन डायबिटिक रुग्णांच्या मध्ये सकाळी फास्टिंगची शुगर ही नॉर्मलच झालेली दिसते. मग अशा वेळी तुमच्या डॉक्टरांना बोलून तुमच्या औषध गोळीमध्ये बदल करता येऊ शकतो, इन्सुलिनच्या डोसमध्ये बदल करू शकतो. इन्सुलिनचा किंवा औषध गोळीचा प्रकार जो असतो, वेगवेगळ्या प्रकारचे असतात, तर तो प्रकार देखील तुमचे डॉक्टर बदलू शकतात आणि तुमची ही मिडनाईटची जी साखर वाढत आहे त्याच्यावरती नियंत्रण आणू शकतात, जेणेकरून तुमची फास्टिंगची साखर नॉर्मल होईल, दिवसभराची साखर देखील कंट्रोल राहण्यासाठी चांगली मदत होईल. आता तिसरी शक्यता अशी आहे की रात्रीची साखर तुमची नॉर्मल असते जेवण झाल्यानंतरची, पहाटेची कमी झालेली असते आणि सकाळी उपाशी पोटीची वाढलेली असते. आता असं का बरं? आता याच्या मागे एक मुख्य कारण असू शकतं, ते म्हणजे जेव्हा तुमच्या रात्रीच्या औषध गोळीचा डोस हा अति जास्त प्रमाणामध्ये होतो तुलनेनं, किंवा तुम्ही रात्री औषध गोळ्या तर व्यवस्थित घेता पण तुलनेनं आहार व्यवस्थित घेत नाहीत, जेवण घेत नाही, तुम्हाला भूक नसते किंवा कुठल्याही कारणानं तुम्ही आहार नाही घेतला आणि रेग्युलर औषधे घेतली, अशा वेळी काय होतं, मध्यरात्री अचानकपणे तुमच्या रक्तातील साखर खूप वेगानं कमी होते, तुम्ही हायपोग्लायसेमियामध्ये जाता, तुमच्या अंगाला दरदरून घाम येतो, कपडे ओले होतात, अंथरूण ओलं होतं, पण तुमच्या ते लक्षात येत नाही कारण तुम्ही गाढ झोपेमध्ये आहे. सकाळी उठल्यानंतर तुमच्या ते लक्षात येतं की अरे हो, थोडंसं ओलं झाले अंग, घाम येऊन गेलेला आहे आणि खूप अशक्तपणा तुम्हाला जाणवतो. आता अशा वेळी नेमकं काय होतं, जेव्हा मध्यरात्री ही साखर खूप कमी होते तेव्हा तुमचं शरीर त्या कमी झालेल्या साखरेवरती मात करण्याचा, ओव्हरकम करण्याचा प्रयत्न करतं. चा परिणाम म्हणून शरीरामध्ये लिव्हरच्या माध्यमातून, ग्लुकोनिओजेनेसिसच्या माध्यमातून रक्तामध्ये साखर जास्त तयार करून सोडली जाते आणि चा परिणाम म्हणून तुमची सकाळची साखर देखील खूप वेगानं वाढलेली तुम्हाला दिसून येते. त्यामुळे जर तुमची मध्यरात्रीची साखर कमी होत असेल तर अशा वेळी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन तुमच्या रात्रीच्या औषध गोळ्याचा डोस किंवा त्याचा प्रकार बदलून घेऊ शकता. यासोबतच तुमच्या आहारामध्ये देखील बदल करू शकता, जेणेकरून तुमच्या रात्रीच्या जेवणानंतरची साखर नॉर्मल राहील, मिडनाईटची साखर देखील नॉर्मल राहील आणि सकाळी उपाशीपोटीची अर्थात फास्टिंग शुगर देखील नॉर्मल होईल. आता पाहूया सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ज्याची तुम्ही मगापासून वाट पाहत आहात, सकाळची फास्टिंगची शुगर नॉर्मल येण्यासाठी 5 सोप्या टिप्स कुठल्या. तर सगळ्यात पहिली आणि महत्वाची टिप आहे ती म्हणजे व्यायाम. रात्रीच्या जेवणानंतर तुम्ही किमान अर्धा एक तासाने 15-20 मिनिट तरी हलक्या पावलानं चाललं पाहिजे, जेणेकरून तुमच्या कॅलरीज बर्न होतील आणि एकूणच तुमचं शरीर सगळं चांगलं रिलॅक्स होईल आणि तुमच्या शरीरामध्ये चांगले हॉर्मोन्स स्रावले जातील ह्या व्यायामानं आणि तुम्हाला त्याचा चांगला शुगर कंट्रोलसाठी फायदा होईल. यासोबतच सकाळी मॉर्निंग वॉक देखील तुम्ही करा, कारण व्यायाम जेव्हा तुम्ही करता, शारीरिक हालचाल जेवढी जास्त कराल तुम्ही तेवढा तुमच्या शरीरामध्ये इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी जास्त वाढेल. आता इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी म्हणजे काय?
की जेवढं काय इन्सुलिन तुमच्या शरीरामध्ये तयार होत आहे थोडंफार, त्या इन्सुलिनला आपल्या शरीरातील पेशी अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद देतील आणि त्या इन्सुलिनचा रक्तातील साखरेवर चांगला सकारात्मक परिणाम होऊन रक्तातील साखर नियंत्रित राहण्यासाठी या फक्त साध्या सोप्या व्यायामामुळे होते. त्यामुळे व्यायाम किंवा शारीरिक हालचाली अत्यंत महत्वाच्या आहेत. दुसरी महत्वाची टिप्स, मगाशी सांगितल्याप्रमाणे रात्रीचं जेवण लवकरात लवकर करा, शक्यतो 7च्या अगोदर करा, अजून शक्य झालं तर सूर्यास्ताच्या अगोदर करा. बरेच जण म्हणतील मला कामावर जावं लागतं, मला जमतच नाही. नाही, तुमचं शरीर आधी महत्वाचं आहे, तुमची साखर आधी नियंत्रित राहणं महत्वाचं आहे. साखरेला हलक्यात घेऊ नका, साखर ही तुम्हाला जास्त त्रासदायक ठरू शकते. तुमचं पुढचं आयुष्यमान तर कमी करेलच, पण तुम्हाला वेदना देणारी ही साखर आहे, त्यामुळे हिला हलक्यात घेऊ नका, गांभीर्यानं घ्या. मी सांगत असणाऱ्या सगळ्या गोष्टी सिरियसली व्यवस्थित मनावर घेऊन फॉलो करा. तिसरी टीप आहे, रात्रीच्या जेवणामध्ये आपण काय खातो हे अत्यंत महत्वाचं आहे, याला अनन्यसाधारण महत्व आहे. कारण जर तुम्ही कार्बोहायड्रेट युक्त पदार्थ जास्त घेत असाल, चपाती, भाकरी किंवा भात जास्त खात असाल तर अशा वेळी तुमची फास्टिंग शुगर जास्त येऊ शकते. आता तुम्ही म्हणाल मग पूर्ण बंद करायचं का? अजिबात नाही, त्याचं प्रमाण कमी करा. तुलनेनं तुम्ही त्याच्यामध्ये प्रोटीनयुक्त आणि फायबरयुक्त आहार जास्त घ्या. प्रोटीनयुक्त आहार कशामधून मिळतो तर वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी तुम्ही खाऊ शकता, अंड्याचा पांढरा भाग तुम्ही खाऊ शकता किंवा पनीर खाऊ शकता. अंड्याचा पांढरा भाग आणि पनीर शक्यतो आपण रात्री खायला सांगत नाही, का? कारण तुम्ही उशिरा जेवण करता. जर तुम्ही लवकर जेवण करत असाल तर आवर्जून 100% खात्रीशीरपणे बिनधास्तपणे तुम्ही हे अंड्याचा पांढरा भाग किंवा 2 अंड्याचा तरी खा किंवा पनीर देखील तुम्ही 100 ग्राम 150 ग्राम खाऊ शकता तुमच्या आहारामध्ये रात्रीच्या लवकर मात्र, कारण पनीर हे पचायला जड असतं. उशिरा जर तुम्ही खात असाल तर मग तुमच्या अजून फजिती होऊन बसेल. लवकर जेवण करून पनीर आणि अंड्याचा आहारात समावेश करा. सलाड घेऊ शकता, वेगवेगळ्या उसळी घेऊ शकता आणि जर तुम्हाला रात्रीच्या वेळेला भात खायचाच असेल तर तो देखील तुम्ही खा, परंतु तो कसा खायचा, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये हिरव्या पालेभाज्या किंवा फळभाज्या टाका. पुलाव करा तुम्ही, व्हेज पुलाव कमी तेल टाकून, त्याच्यावर जास्त प्रक्रिया करू नका, जास्त मसाले टाकू नका. किंवा मूग डाळीची खिचडी तुम्ही खाऊ शकता किंवा मूग डाळीचं वरण आणि साधा पांढरा भात तुम्ही खाऊ शकता कमी प्रमाणामध्ये आणि लवकर. चपाती शक्यतो रात्रीच्या वेळेला खाऊ नका, भाकरी खा. भाकरी खायची असेल तर ज्वारीची किंवा बाजरीची आवर्जून खा. ह्या दोन्हीही धान्याच्या भाकरी करत असताना त्याचं पीठ मात्र अजिबात चाळून घेऊ नका, कारण याच्यामध्ये असणारा जो कोंडा आहे तो आपल्याला चांगल्या प्रकारे शुगर नियंत्रित करण्यासाठी मदत करतो. याशिवाय आपलं पोट देखील चांगलं साफ होण्यासाठी हा कोंडा आपल्याला फायदेशीर आहे. भातामध्ये, पुलावामध्ये टाकलेल्या ज्या भाज्या आहेत त्याच्यामध्ये देखील भरपूर फायबर असल्यामुळे पोटाचं आरोग्य चांगलं राहील, पोट व्यवस्थित साफ होऊन बद्धकोष्ठता हा आजार डायबिटीस रुग्णामध्ये खूप जास्त दिसून येतो. तुम्हाला इतर कुठलं वेगळं चूर्ण किंवा औषध संडास साफ होण्यासाठी घ्यायची गरज पडणार नाही. चौथी महत्वाची टीप आहे, बरेच जण म्हणतात डॉक्टर आम्ही संध्याकाळी लवकर जेवण केलं की आम्हाला रात्री परत उशिरा भूक लागते. त्यामुळे बऱ्याच जणांना रात्री झोपताना काही ना काही खायची प्यायची सवय असते. कोणतरी दूध पिते, त्याच्यामध्ये साखर टाकते, अजून काहीतरी पावडर टाकते, ड्रायफ्रूट टाकते, कोणीतरी खारीकच खाते, कोणीतरी खजूरच खाते किंवा कोणी काहीतरी बिस्किटच खाते, चॉकलेटच खाते, केकच खाते, आईस्क्रीमच खाते. बरेच जण रात्री जेवणानंतर आईस्क्रीम खातात किंवा गुलाबजामुन खाते. असं रात्री झोपताना काही खाण्याची सवय आहे ती आधी बंद करा, कारण झोपण्याच्या वेळेला तुम्हाला अशा प्रकारची जर खायची काही सवय असेल तर तुमच्या सकाळच्या फास्टिंगच्या शुगरची लेवल ही वाढल्याशिवाय राहणारच नाही. आणि पाचवी महत्वाची टीप आहे ती म्हणजे रात्रीच्या वेळेला शांत समाधानकारक झोप घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला रात्री लवकर झोपावं लागेल. बरेच जण रात्री कामावरून उशिरा येतात, गप्पा मारतात, टीव्ही बघतात, मोबाईल बघतात आणि मग झोपायला जातात, जेवण करतात, तिथंच तिथंच तसंच आडवं पडतात. ही अतिशय चुकीची जीवनशैली आहे. जर तुम्हाला जास्त दिवस तुमच्या जीवनाचा आनंद घ्यायचा असेल तर ते ह्या गोष्टी तुम्हाला प्रकर्षानं टाळाव्या लागतील. चांगल्या सवयी, आरोग्यदायी सवयी तुम्हाला लावून घ्याव्या लागतील. मित्रांनो, लक्षात ठेवा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कोणी सांगणार नाही, इतक्या तळमळीनं कोणच सांगणार नाही. याच्यामध्ये माझा अजिबात काही स्वार्थ नाही, हे सगळं तुमच्या प्रेमापोटी आहे. मन शांत ठेवा, ताणतणावाचं नियोजन करा, जास्त रागराग करू नका. सगळ्या गोष्टी आपल्याच मनावर होतील असं नसतं. तडजोड करा, कॉम्प्रोमाइज करा, नक्कीच तुमचं मन शांत राहण्यासाठी मदत होईल. इतरांशी तुलना करू नका, जास्तीच्या अपेक्षा ठेवू नका, प्रामाणिकपणे कष्ट करत राहा. भूतकाळाचा जास्त विचार करू नका, भविष्याची देखील जास्त चिंता करत बसू नका. तुम्ही कितीही औषध गोळ्या घेतल्या, कितीही पथ्यपाणी केली, आता सांगितलेल्या सगळ्या गोष्टी केल्या आणि सतत स्ट्रेसमध्ये असाल, ताणतणावामध्ये असाल, तरी देखील तुमच्या रक्तातील साखर वाढणार आहे. कारण असा अभ्यास आहे, असं शास्त्र सांगतं की स्ट्रेस इंड्युसेस the hyperglycaemia, म्हणजे ताणतणावामुळे तुमच्या रक्तातील साखर खूप वेगानं वाढते, ती कंट्रोल होत नाही. ह्या देखील गोष्टी तुम्ही लक्षपूर्वक बघितल्या पाहिजेत. आणि सगळ्यात महत्वाची बोनस टीप अशी आहे की बरेच जण रक्तातील साखर तपासायची म्हणलं की त्या दिवशी अजिबात काही गोड खात नाही, एरवी मात्र दे दनादन गोड खातात, काही खातात. काही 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 रुग्ण तर मी असे बघितलेले आहेत, आज गुलाबजामुन जास्त खायचे आणि म्हणून गोळीचा अर्धा डोस स्वतःच मनानं वाढवून घेतात. आज घरी आमचा काहीतरी कार्यक्रम आहे, मग मी इन्सुलिनचा एक 5 युनिट जास्त घेते आणि फुल गोड खाते, असा अजिबात चूक करू नका. कारण तुम्ही डॉक्टरला फसवत नाही, तुम्ही स्वतःला फसवत आहात. हे नीट कान उघडून लक्ष देऊन ऐका आणि आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषध गोळ्या कमी करू नका, बंद करू नका, जास्त देखील घेऊ नका. तर नक्कीच मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. तुमची फास्टिंगची ब्लड शुगर ह्या सगळ्या गोष्टी फॉलो केल्यानंतर नॉर्मल आल्याशिवाय राहणार नाही आणि एकूणच तुमची दिवसभराची साखर देखील नॉर्मल येणार याची 100% खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा. आजपासून ह्या गोष्टी करायला कोण कोण सुरुवात करणार आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. ते कळवत असताना तुमच्या गावाचं नाव आवर्जून लिहा, जेणेकरून आम्हाला कळू द्या हे व्हिडिओ आमचे कुठपर्यंत जात आहेत. मला बरेच येतात, सांगलीहून येतात, सातारा आहे, अहिल्यानगर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, नांदेड आहे, पुणे आहे, मुंबई आहे, नाशिक आहे, रायगड आहे, यवतमाळ आहे, धाराशिव आहे. अजून कुणाच्या जिल्ह्याचं नाव राहिलं असेल तर मला कमेंटमध्ये आठवण करून द्या. पुढच्या वेळी मी तुमच्या जिल्ह्याचं देखील नाव आवर्जून आठवणीने घेईन. यासोबतच हा व्हिडिओ तुमच्या डायबिटीस असणाऱ्या किंवा नसणाऱ्या देखील सर्व रुग्ण नातेवाईकांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याचा चांगला फायदा होईल. ते देखील निरोगी राहतील, ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, आशीर्वाद देतील. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा.
कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेला लाईक, तुम्ही केलेल्या कमेंट हेच माझ्यासाठी टॉनिक आहे, ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर मी यापुढे भविष्यात देखील अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओज बनवण्यासाठी मला प्रेरणा मिळेल. त्याच्यासाठी मी आवर्जून प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.